उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
इर्शाळवाडी भक्तिवेदांत गोआश्रम चॅरिटेबल ट्रस्ट या गोशाळेत वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांची मेजवानी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला आईचे स्थान आहे. जन्मदात्या आईप्रमाणेच गोमातेची सेवा करणे ही सौभाग्याची गोष्ट आहे. आज अनेकांना गायीची सेवा, संगोपन, पूजन करण्याची इच्छा असते. ती गोशाळेच्या माध्यमातून पूर्ण केली जात आहे. गोशाळा म्हणजे भारतातील भटक्या गायींसाठी संरक्षणात्मक आश्रयस्थान आहेत. त्यांना मराठीत पांजरपोळ म्हणतात. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी येथील भक्ती वेदांत गोआश्रम चॅरिटेबल ट्रस्ट या नावाने गोशाळा आहे. गोशाळा कसली, गोमातांचं माहेरच आहे ते. या गोशाळेमध्ये आज 40 गायी आहेत. त्यांच्या देखभालीसाठी प्रशिक्षित डॉक्टर येतात. त्यांच्या चाऱ्या पाण्याची आणि खुराकाची येथे पोटच्या लेकरासारखी काळजी घेतली जाते. शुद्ध दूध आणि दुग्धजन्य पदार्थ कमालीचे स्वादिष्ट आहेत. तुम्हीही चाखाल तर प्रेमात पडाल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 15 ऑगस्ट रोजी या गोशाळेत उत्सव साजरा केला जातो. सकाळी भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक, सत्यनारायणाची महापूजा, त्यानंतर भजन, हभप अनंत महाराज पाटील यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी बालश्रीराम गव्हाणे, कमळ कोठारी, कैलास म्हात्रे, नामदेव गाताडे, लक्ष्मण म्हात्रे, संजय म्हात्रे, दिनेश पाटील, नवनाथ मुंढे, सहसंस्थापक अध्यक्ष हबप दिनेश महाराज मते, अध्यक्ष हबप अनंत महाराज पाटील, विश्व हिंदू परिषदचे सुनील उतेकर, सुभाष कडव, किरण मते, सपना दिनेश मते सह परिसरातील गावकऱ्यांनी गर्दी केली होती. यावेळी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. आपला महाराष्ट्र 24 साठी सुनील ठाकूर, चौक.
जय श्रीराम, जय गोमाता. भक्तिवेदांत गोआश्रम चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे नाणिवली यांच्या विद्यमाने या ठिकाणी या गोशाळेचा आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं किंवा औचित्य साधून 9वा वर्धापन दिन सोहळा गोशाळेचा या ठिकाणी साजरा होतो. अतिशय उत्साहामध्ये नाणिवली ग्रामस्थ असतील, परिसरातील गोभक्त असतील, त्यांच्या माध्यमातून या सोहळ्याची उपस्थिती आणि त्यातून दिसणारा उत्साह अतिशय आनंददायी आहे. या गोशाळेच्या माध्यमातून गेली 9 वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे विविध उपक्रम राबवले जातात. वर्षभरातून नामसप्ताह सोहळा असेल, वर्धापन दिनाचा हा कार्यक्रम असेल किंवा दीपावलीच्या नंतर येणाऱ्या सुट्टीमध्ये लहान मुलांसाठी किंवा 10वीपर्यंतच्या मुलांसाठी शैक्षणिक क्षेत्रातलं शिक्षण क्षेत्रातलं शिबिर असेल, आठवी ते दहावीच्या मुलांना उत्कृष्ट पद्धतीचे काही आपल्या परिसरातील काही विद्वान, काही शिक्षक वर्ग यांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर तिसरा उपक्रम म्हणजे या गोशाळेचा असा आहे की या ठिकाणी गुरुकुलामध्ये कायमस्वरूपी विद्यार्थी राहून असतात. धर्माचे शिक्षण, संस्कार आणि पुन्हा त्यांना गोरक्षा, गोसंवर्धन किंवा परिसरामध्ये होत असलेला हा आपल्या आजूबाजूला बदल होत असलेला त्यातून त्याच्या माध्यमातून त्यांना माहिती करून देणं आणि धर्माच्या प्रसारासाठी पुन्हा त्यांना तयार करण्याचे असे वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण या गोशाळेच्या माध्यमातून दिलं जातं. असे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये सप्ताहाच्या माध्यमातून ज्यावेळेला शिबिर होतं त्यावेळेला लाठीकाठी असेल मुलींसाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल असेल त्यांच्या मार्गदर्शनाने जे काही शिकलेली मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना माहिती आणि शस्त्रांचं माहिती दिली जाते. त्यांना शस्त्र चालवण्यासाठी ते मुलींना प्रशिक्षण दिलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे कार्य या गोशाळेच्या माध्यमातून होत असतं. तर मी परिसरातील सर्व ज्यांच्यापर्यंत हा आवाज पोहोचणार या चॅनलच्या माध्यमातून त्या सर्व भाविकांना किंवा गोभक्तांना किंवा आपल्या धर्मातील प्रत्येक हिंदू व्यक्तीला मी विनंती करतो किंवा आवाहन करतो की या गोशाळेला आपल्या उपस्थिती किंवा आपल्या एका भेटीची आवश्यकता आहे. आपण ती भेट द्यावी आणि शालेय शिक्षण असेल, संस्कार असतील, धर्म असतील, गोरक्षा असतील, या वेगवेगळ्या आयामातून आपल्याला या गोशाळेला एक वृद्धिंगत करण्यासाठी आपल्या सहकार्याची, आपल्या भेटीची आवश्यकता आहे, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आपण यावं आणि गोशाळेला मार्गदर्शन करावं अशी विनंती आहे. जय श्रीराम.
या ठिकाणी भक्ती वेदांत गोआश्रम चॅरिटेबल ट्रस्ट नानिवली यांच्या माध्यमातून इथे गोरक्षण, गोसेवा, गोसंवर्धन हे व्हावं एवढ्या या उद्देशाने आज आपण या ठिकाणी गोशाळेचं हे केलेलं आहे. या माध्यमातून आमच्या गोशाळेचे संस्थापक आमचे आदरणीय हरिभक्तपरायण दिनेशजी महाराज मते आणि बाकी आमचे सर्व विश्वस्त, जे आता आपल्या या महाराष्ट्रामध्ये चालू आहे गो कत्तल, त्या अनुषंगाने आम्ही गोमातेचं रक्षण कसं होईल, गोमातेचं संरक्षण कसं होईल या माध्यमातून या ठिकाणी आम्ही गोशाळा निर्माण केलेली आहे. आणि त्याच्या अनुषंगाने सर्वांना हे कळावं की गोमातेचं रक्षण व्हावं ही आज काळाची गरज आहे. कारण गोमातेचं रक्षण पुढे आता होत नाही, गावोगावी गोमाता राहिलेलं नाही. त्याच्यामुळे हे गोमातेचं इथं रक्षण व्हावं, संरक्षण व्हावं या उद्देशाने आम्ही या गोशाळा या ठिकाणी ओपन केलेली आहे आणि त्याचं संगोपन सुद्धा या ठिकाणी चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.